बाजूला.
ताई.
मॅडम, यावर्षी आषाढी एकादशी आहे, आपल्या इकडे किती वर्ष आहे आषाढी एकादशी, ते काय सांगाल?
सर्वप्रथम माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या सगळ्या पदाधिकारी आणि आमचे जितकी लोक आहेत त्या आमच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांकडून सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. 4 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतोय की सगळ्यांना पंढरीला जायला शक्य होत नाही, तर पंढरी च्या म्हणजे चंद्रभागेमधून आंघोळ करून आणलेल्या, तिथे त्या जलाने पवित्र केलेल्या ह्या ज्या मूर्त्या आहेत, हे आम्ही सगळ्यांच्या दर्शनासाठी इथे ठेवतो. खूप भाविक येतात आणि ते दर्शनही घेतात. माझी इच्छा आहे की विठ्ठल रखुमाई सगळ्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण करोत आणि सगळ्यांना सुखी आणि आरोग्यदायी जीवन.